सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
राहुल गांधी आज महाराष्ट्र दौऱ्यावर. काँग्रेस नेते राहुल गांधी आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. अमरावतीचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या प्रचारार्थ परतवाडा येथील भारत जोडो मैदानावर त्यांची सकाळी अकरा वाजता सभा होणार आहे. तर दुपारी तीन पंचावन्न वाजता काँग्रेस प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी सोलापुरातील एक्झिबिशन ग्राउंडवर त्यांची जाहीर सभा होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात राहुल गांधी यांनी भंडारा गोंदियात सभा घेतली होती. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात ते अमरावती आणि सोलापूर जागांवरील काँग्रेस उमेदवारांसाठी प्रचारसभा घेत आहेत. राहुल गांधी यांच्या अमरावती येथील सभेला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विधिमंडळ पक्षनेते बाळासाहेब थोरात, खासदार चंद्रकांत हंडोरे, माजी मंत्री यशोमती ठाकूर, डॉक्टर सुनील देशमुख, जयश्री वानखडे यांच्यासह घटक पक्षातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. तर सोलापूर येथील सभेला नाना पटोले, बाळासाहेब थोरात यांच्यासह माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, कम्युनिस्ट नेते माजी आमदार नरसय्या आडम, दिलीप माने आदी पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.